ठीक आहे सोडून द्या सन्मान्य राज ठाकरे आणि मी नेहमी एकमेकांना भेटत असतो विचारांचं आदान प्रदान युतीमध्ये आघाडीमध्ये करावं लागतं भविष्याचा वेध घ्यावा लागतो, लागतो। विशेष चंद्रपूरचा जो वारंवार चर्चेला जातोय चंद्रपूरच्या संदर्भात मी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की चंद्रपूरला जे घडलं आहे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका नाही अजिबात भूमिका नाही कारण भारतीय जनता पक्षाबरोबर कशा करता जावा आम्ही ज्या पक्षाने आमचा पक्ष फोडला चिन्ह चोरलं महाराष्ट्रामध्ये राजक निर्माण केलं अशा लोकांबरोबर पक्ष म्हणून कोणती भूमिका त्यांच्यासोबत जाण्याची उद्धव ठाकरे यांनी कधीच घेतली नाही आणि घेणार नाहीत चंद्रपूरच्या लोकांनी हा उद्योग केलेला आहे त्याचं समर्थन आमच्या पक्षामध्ये कोणीही केलेलं नाही मितकं सांगेन वेट अँड वॉच थोडं थांबा थोडं थांबा, थांबा। अजून काही महाराष्ट्रातल्या काही आता काल परभणीची निवडणूक झाली अजून काही गोष्टी व्हायच्या आहेत पण पक्षामध्ये या निर्णयाबद्दल कोणीही चंद्रपूरच्या या घडामोडींचं समर्थन करणार नाही केलं नाही होईल होईल ना होईल की होईल की ज्याने शेण खाल्लेलं आहे अशा प्रकारचं खरं का त्यांना जा नक्की विचारला जाईल नक्कीच तुम्ही म्हणता आहात की, है। है है की, ना? है की समर्थन केलेलं नाही पण विरोध केला आहे असंही कुठे दिसत मी करतोय ना तुम्ही आहे उद्धव भूमिका माझ्या समर्थन भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याची भूमिका ही शिवसेनेची नाही कोणी काही म्हणू द्या कोणी काही म्हणू द्या हे मी जबाबदारीनं सांगतो सांगतोय की भारतीय जनता पक्षाबरोबर अशा प्रकारे फोटोलोट करण्याचा कोणताही सत्ते सत्तेसाठी सत्तेसाठी किंवा स्वार्थासाठी ही आमची भूमिका नाही जसं आता मुंबईमध्ये पदाच्या संदर्भात आम्ही एक भूमिका घेतली निवडणूक बिनविरोध झाली ही भूमिका आहे पक्षाची आणि ती जाहीरपणे घेतली पण चंद्रपूरसारख्या ठिकाणी स्थानिक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी असे काही निर्णय घेतले असतील पक्षाला अंधारात ठेवून तर नक्कीच त्याच्यावरती शिवसेना पक्षप्रमुख एक भूमिका घेतील याची मला खात्री जर खाल्ला मुंबईतून ज्यांनी हे आदेश दिले मुंबईत जे स्थानिक पदाधिकारी मुंबईतल्या नेत्यांच्या संपर्कात होते त्यांनी त्यांना शेण खायला लावले बघा ह्याच्यावरती आता तुम्ही हा विषय जो आहे हा चंद्रपूर पुरता मर्यादित आहे परभणीमध्ये काँग्रेसच्या बारा नगरसेवकांनी शिवसेनेचा आकडा पंचवीस असताना आमचा महापौर केला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी त्यांनी महापौरपद मागितलं नाही ना परभणीतला विषय सांगतो मी आमचे पंचवीस आहेत मला वाटतं आणि काँग्रेसचे बारा आहेत नक्की ना बाराच ना मी सांगतो ना त्यांनी आमचा महापौर व्हायला पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी चंद्रपूरला आमचे सहा आहेत आणि काँग्रेसचे सत्तावीस आहेत सत्तावीस आणि सहामध्ये काही अंतर आहे राजकीय चर्चा होऊ शकते सत्तावीस आणि सहामध्ये राजकीय चर्चा होऊ शकते व्हायला हरकत नाही पण मी वारंवार सांगतो की काँग्रेस पक्षामध्ये दुफळी झाल्यामुळे काही घडामोडी अचानक घडली काँग्रेस पक्षामध्ये एक का वाक्यता तिकडे दोन मी, बोलते। मी चंद्रपूर पुरतच बोलतो मी महाराष्ट्राचं बोलत नाही हे फक्त चंद्रपूर भागापुरतच मर्यादित आहे तिथे पक्षामध्ये तिथे एक वाक्यता नव्हती ते भांडण दिल्लीपर्यंत गेलं हे भांडण दिल्ली, दिल्ली सोडवू शकलं नाही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सोडवू शकलं नाहीत त्याच्यामुळे त्यांनी शिवसेनेला दोष देऊ <laughs> कोणी कोणी शिवसेनेला दोष देऊ नये याची जबाबदारी सगळ्यात आधी त्या दुखडीची त्यांच्या पक्षाने स्वीकारायला पाहिजे परभणीत काय झालं का, का? अजिबात झालं इतर कुठे ठिकाणी झालंय का मुंबईत झालंय काँग्रेस आणि शिवसेना वाद अजिबात नाही हा चंद्रपूरचा स्थानिक वाद आहे ज्यांनी हा आरोप केला ते पैसे मोजाला बसले होते का भाजपतर्फे की हे पैसे मोजा नेताना त्या ज्यांनी हा आरोप केला मला आरोप कोणी केलाय माहीत नाही पण भारतीय जनता पक्षाने हे एक एक कोटी रुपयाचा भाग आहे त्यांच्याकडे पाठवून जरा मोजून पोचवा शिवसेनेच्या लोकांकडे असं काय व्यवहार झालाय का आणि मध्ये मग ट्वेंटी पर्सेंट कमिशन आहे का कुठे मोजण्याबद्दल चला परभणीतला जो विषय आहे परभणीतही तुमच्या निर्णयावरून वाद निर्माण झाला आहे एकनाथ शिंदे असं म्हणतात की शिवसेना उभा करता खरा चेहरा समोर आला मुसलमान मुस्लिम महापौर शिवसेनेचा हा उद्धव ठाकरे असं त्या एकनाथ शिंदेना सांगा जरा अभ्यास करा अभ्यास करा जरा डोक्याला तेल वगैरे लावा थंड डोकं होण्यासाठी आणि मग अभ्यास करा परभणीमध्ये भारतीय जनता पक्षाचे बारा नगरसेवक मुसलमान आहेत हे त्यांना माहिती आहे का शिंद्यांना कौतुल्यजी जी ब्लावली दाढीला टाळाला पडण्या दाढीला बारा नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे परभणीत ते मुस्लिम आहेत इतर सुद्धा असंख्य मुस्लिम नगरसेवक आहेत काय या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक मुस्लिम आहेत ते काय घुसखोर नाहीत ना मराठी भाषिक मुस्लिम आहेत आमचे तालुका प्रमुख आहेत ते आमचे पदाधिकारी आहेत वर्षानुवर्ष काम करणारे मग मुसलमान म्हणून कार्यकर्त्याला दूर ठेवणार तुम्ही तुमच्या सारख्या गद्दारांपेक्षा तो निष्ठावान मुसलमान परवडला तुमच्यासारख्या बेईमान बेमान गद्दारांपेक्षा ज्याने ज्या ताटामध्ये खाल्लं तिथे तंगडी वर करणारे आहेत सगळे लोक शिवसेने त्यापेक्षा निष्ठावान शिवसैनिक आहे परभणीचा जो मेयर झाला तालुका प्रमुख आहे आमचा अनेक वर्ष पक्षाचं काम करतो झुसतो आहे पक्षाबरोबर राहिला अशा निष्ठावान शिवसैनिकाला जर परमणीत महापौर केला तर गद्दारांच्या पोटात दुखणारच तुम्ही का मुसलमाना तिकडे दिले नाहीत का दिलीत ना भाजपने दिले नाहीत का दिले ना सर्वत्र या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मुसलमान होतात सरन्यायाधीश मुंबई हायकोर्टामध्ये मुख्य न्यायाधीश मुस्लिम होतात तुमचे राज्यपाल का भिहार चे। देशा वार मुस्लिम आहेत उत्तर प्रदेशचे किंवा बिहारचे या देशाचे राष्ट्रपती वारंवार मुस्लिम झालेले आहेत भारतीय जनता पक्षाने डॉक्टर अब्दुल कलामना केलेला आहे काय तुम्ही आम्हाला सांगताय तुम्हाला काय माहिती एकनाथ शिंदे त्या त्या अक्षरशत्रू आहेत ते, ते अक्षरशत्रू अक्षर हा शब्दाचा अर्थ समजून घ्या भारतीय जनता पक्षाला संधी मिळाली असते ना महापौर करण्याचे परमणे तोर त्या बारा तर त्या बारामधला एखादा मुस्लिम नगरसेवक झाला लक्षात ठेवा हे पण तुम्हाला मी सांगतो या देशामध्ये हिंदू मुसलमान करण्यापलीकडे यांच्याकडे दुसरा कार्यक्रमच नाही आणखी काही विषय आहेत अजित पवारांच्या अपजाती मृत्यू प्रकरणात जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्यात तो पूर्व विदर्भातला नेता कोण हे आता स्पष्ट झालेला आहे प्रफुल्ल पटेल यांचं नाव अजित पवारांचे निकट वरतीच घेऊ आणि स्वतः अपुल पटेल यांनी सांगितलं की त्यांचं फोनवर बोलणं झालं झेडपी संदर्भातले काही विषय होते काही शेतकऱ्यांचे विषय होते त्या संदर्भात भेट झाली जे म्हटलं जाते की अजित पवार हे बायरोड जाणार होते बारामतीला पण सगळं शेड्युल बदल ह्या विषयावरती आता पुरेशी चर्चा झालेली आहे या विषयावर पुरेशी चर्चा झाली आणि या विषयावर चर्चा करणं थांबवलं पाहिजे रोहित पवार यांनी दिलेलं प्रेझेंटेशन हे पुरेस पुराव्यासह केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण नोटाबंदी होती अमेरिकेच्या हे मी अमेरिके नाही हे अमेरिकेने ना सांगितलं हे अमेरिकेकडून आलेलं आहे की आमच्या सांगण्यामुळे भारतामध्ये तो तेव्हा नोटाबंदीपासून सर्व प्रकार घडले अमेरिका सांगते आहे हे जे हिंदू मुसलमान करतायत ना इकडे त्यांनी ते वाचावं त्यांनी एपिस्टन फाईलची तीस लाख पानं वाचावीत एकनाथ शिंदेनी तुमच्यातलं कोणी त्यात नाही ना जरा माहिती करून घ्या बरेच लोक त्यांच्या अमेरिकेत जाय करत होते मधल्या काळामध्ये हा भारतीय जनता पक्षाचे तर आहेतच पण त्यांच्या सुद्धा कुठल्या फाईलमध्ये कोण अडकले बघा मी मी मागे सांगितलेलं आहे की मोदी नेहमी म्हणतात ताष्टन फाईल बघा सिनेमा मग काश्मीर फाईल बघा मग केरळ फाईल बघा स्वतः जाऊन बसतात आता मोदींनी सांगायला पाहिजे त्यांच्या लोकांना एक्स्टीन फाईल बघा एफस्टीन फाईल बघा हे मोदीने सांगायला पाहिजे ही फाईल का, फाइल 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 का ते बघत नाहीत हा त्यातल्या मुख्य भूमिकाच त्यांची आहे मुख्य भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे त्याच्यामध्ये जा मोदीने सांगायला पाहिजे मित्रो एक्स्टीन फाईल बी देखो देखो राहुचंद अजित पवारांच्या अपघाती मृत्यूबद्दल तुम्ही म्हणाल की चर्चा थांबायला हवी जे काही सत्य ते बाहेर येईल पण रोहित पवार यांनी राज्यात पण प्रेझेंटेशन केलं रोहित पवारांनी दिल्लीत प्रेझेंटेशन केलं आणि ते जी विमान कंपनी आहे बी एस आर या कंपनीवर काही संशय उपस्थित करत आहेत काही प्रमाणात चर्चा आहे की या कंपनीमध्ये देशातल्या मोठ्या उद्योगपतीची गुंतवणूक आहे तुमच्याकडे काही या संदर्भातली माहिती आहे हे मी मला वाटतं पहिल्याच दिवशीच सांगितलेलं आहे या कंपनीमध्ये कोणाची बेनामी गुंतवणूक आहे एका प्रमुख भाजपशी संबंधित व्यक्तीशी ते शोधलं पाहिजे हे मी वारंवार सांगितलेलं आहे हे दिल्लीतल्या माझ्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे की या संबंधित विमान कंपनीमध्ये कोण आहे बेनामी एक व्यक्ती आहे अदृश्य शक्ती अदृश्य हात आहे याचा शोध घेतला जाऊ नये म्हणून आता तपासच होणार नाही या गोष्टी राहुल राहुल गांधींचा मोठा विषय आहे देशाच्या राजकारणातला विषय आहे की राहुल गांधींनी जे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाबतीत विधान केलं की मोदींनी देश विकला पडसाद उमटत आहे भाजप खासदार निशिकांत दुबेंनी राहुल गांधीचं लोकसभेत लोकसभेतलं सदस्यत्व रद्द करावं अशी मागणी करताना त्यांना राज्यात मग निवडणूक आयोगानं निवडणूक लढण्यावर बंदी घालावी अशी मागणी केली देशाच्या स्वातंत्र्यासाठी राहुल गांधी लढत आहेत देशातल्या लोकशाहीसाठी राहुल गांधी लढत आहेत आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत देशामध्ये सामाजिक समरसता असावी म्हणून राहुल गांधी लढत आहेत आणि देश अमेरिकेचा गुलाम होऊ नये म्हणून रा राहुल गांधी लढत आहेत हे जर भाजपनं पोचलेल्या गुंडांना संसदेमध्ये आणलेल्या गुंडांना पळत नसेल तर त्यांना अमेरिकेत जाऊन भांडी घासा प्रेसिडेंट ट्रम्पची एवढंच मी सांगेन राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलं आहे ते सगळ्यांचीच भावना आहे जो जे ट्रेड डील अमेरिकेबरोबर झालेलं आहे त्याच्यामध्ये भारताचा शेतकरी कष्टकरी हे एक प्रकारे गुलाम झालेलं आहे देश गुलाम झाले प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली रशियाकडून आपण तेल खरेदी थांबवली जी स्वस्त त्याच्यामुळे नव्वद हजार बिलियन डॉलर आपलं नुकसान होतं या देशाचं गुलामी नाही का या गुलामीविरुद्ध जर कोणी म्हणत असेल त्यांना यांना अजन्म पार्लमेंटला येण्यापासून रोखा तर मला असं वाटतं ते भंपक लोक आहेत ब्रिटिशांच्या काळातसुद्धा अशा प्रकारचा अजन्म बंदीवान होण्याचं प्रकार, प्रकार स्वातंत्र्य चळवळीतल्या नेत्यांवर झालेला आहे बरोबर आहे वीर सावरकरांना दोन जन्मठेफी झाल्या आहेत ना स्वातंत्र्यासाठी राहुल गांधींना लोकसभेतून बाहेर काढतील बाकी काय ते गेले तर आम्ही सगळे बाहेर पडू मसा एकट्या मोकळ्या सभागृहामध्ये असं होऊ शकत नाही या देशात लोकशाही आहे आणि हा निर्णय होईपर्यंत मोदींचं सरकार राहील का ही सुद्धा एक प्रश्नचिन्ह सगळ्यांसमोर आहे हो हो माननीय सन्मानिय आदरणीय नरहर झिरवळ औषध प्रशासन मंत्रालय बरं त्यांना त्यातलं काय कळतं मला माहीत नाही पण त्यांचे अनेक किस्से माझ्याकडे आहेत कुठला ट्रक सोडा कुठलं कंटेनर सोडा असे जे अधिकाऱ्यांना फोन करून सांगत असतात ना ते सगळे सगळे सगळ्या प्रकारचं तिथे कार्यक्रम चालतात त्याच्यामुळे जे पकडलेले आहेत ते फार किरकोळ लोक आहेत अँटी करप्शननं त्यांच्या सूत्रधारापर्यंत पोचलं पाहिजे एवढंच मी सांगेन देखील मोदी सरकारने की फौज पार्लियामेंट के इर्द गिर्द या अंदर लाई है इस काम के लिए सोले में एक डायलॉग है गब्बर सिंह बोलता है ठाकुर ने हिजड़ों की फौज लाई है मैं मैं ऐसी बात नहीं करूंगा राहुल गांधी देश का नेता है राहुल गांधी लीडर ऑफ अपोजिशन है राहुल गांधी देश की स्वतंत्रता के देश